बे पांडू भाऊ, चल ना लवकर. हो ना बे, दोन मिनिट थांब. चल अंडूलो, चल चल आता चल. हे कोण होय बे, सांग ना मला पण. मामाची पोरगी होय, मी ना सांगितलं होतं ना. का म्हणलं? अरे, त्या मामाची पोरगी आली. अरे वा, जमलं रे मय. कांबे लवड्या, लाईन मारत्या तिच्यावर साला भोसडीच्या. भोकात जा पांडू भाऊ साला तू. बाई, तुझे नाव काय आहे, सांगते का जरा मला? माझं नाव सानिका आहे. तुमचं नाव काय आहे, तुम्ही सांगा बरं मला. सानिका देवी, माझं नाव अंडू आहे. बे अंड्या, तुये हे फडवेगिरी झाली असेल तर चल लवकर शाळेत, वरना बेल वाजून जाईल. हो ना बे भोसडीच्या, थांब दोन मिनिट. बे अंडू भाऊ, त्या मामाची पोरगी तर बोत माल दिसते बे भोसडीच्या. भोसडीच्या, ते मई माल होय. अगर तू ना तिच्याकडे पाहिलं तर तू अंडेच फोडतो. ठीक आहे बे, चल चल, पहिले शाळेत चल चल. अरे सानिका, आपले पेड वेट सगळे झाले आहे. तू मला एवढं सांग, मी कसं दिसत आहो? भोसडीच्या अंड्या, तुझ्यासारख्याले मी लवर बनवेल? तुझ्यापेक्षा साले छत्तीस म्या मागे फिरते. अबे भोसडीच्या, तुया लवर बनवण्यापेक्षा मी मरल ते परवडल. काऊन सानिका, मी चांगलं ना दिसत का? तू पहिले आपल्याकडे पाय. तुया हे पोट, तुया हे चेहरा, तुया हे साला भोसडीच्या, मग माझ्यासोबत बोल. तू पण कायले अशी म्हणत आहे वा? अशी नाही तर कशी म्हणू बे लवड्या? हा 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 हा, केली स्वतःची बेइज्जती. आणि हा पांड्या, तू पण माझ्या लवर नव्हे, कारण की माझ्याकडे ऑलरेडी सहा सहा लवर आहे. का म्हणलं, सहा? हो, माझ्याकडे सहा सहा लवर आहे. ठीक आहे, तर मला सातवा बनवून टाक आणि मला आठवा. ठीक आहे, मी तुम्हा दोघांनी आपला लवर बनवायला रेडी हाव, पण मला एवढं सांगा, तुम्ही खर्रा तर आणू शकता ना? काहून व खर्रा कायले? कारण की मला खर्रा बहुत आवडते, म्हणून ज्यांनी ज्यांनी मला खर्रा आणून देते मी त्यांची लवर बनतो. हे घे सानिका खर्रा आणि मै लवर बनून जा. Thank you Andu, मला खर्रा देण्याबद्दल. भोसडीच्या अंडा, ते मै माल होय? नाही लवड्या, ते तुई माल होती, आता मै माल होय. नाही लवड्या, ते मै माल होय. नाही मै.